मध्यरात्री गावात घडली धक्कादायक घटना. पाच गायींच्या मागे लागला एक सिंह. व्हिडिओ पाहून तुमच्या अंगावर काटा आल्याशिवाय राहणार नाही. या व्हायरल व्हिडिओमध्ये तुम्ही पाहू शकता की रात्रीच्या वेळी काही पाच गायी वेगाने धावत दुसऱ्या दिशेला जातात. त्यानंतर त्यांच्या मागे आलेल्या श्वानांनाही कसली तरी चाहूल लागते आणि चाहूल लागताच बघा श्वानांना सुद्धा चाहूल लागताच त्यांनी सुद्धा तेथून धूम ठोकलेले आहे. आणि सोशल मीडियावर मनोरंजन करणाऱ्या व्हिडिओंसह अनेकदा थरकाप उडवणारे व्हिडिओ मोठ्या प्रमाणात व्हायरल होतात. त्यातील एक व्हिडिओ इतके भयानक असतात की जे पाहून अनेकांच्या काळजाचा ठोका चुकतो. या व्हिडिओमध्ये प्राण्यांच्या व्हिडिओना सर्वाधिक पसंती दिली जात आहे. जंगलातील हिंस्त्र प्राणी कशी शिकार करतात, शिकार करण्यासाठी कशी युक्ती लढवतात हे पाहण्यासाठी लोक उत्सुक असतात. सध्या असाच एक व्हिडिओ व्हायरल होत आहे जे पाहून अनेक जण अवाक झालेले आहेत. या व्हायरल व्हिडिओमध्ये तुम्ही पाहू शकता की रात्रीच्या वेळी पाच गायी वेगाने धावत दुसऱ्या दिशेला जातात. त्यानंतर त्यांच्या मागे असलेल्या श्वानांनाही कसली तरी चाहूल लागते, त्यामुळे ते देखील वेगाने धावतात. इतक्यात अंधारातून एक सिंह येतो आणि शिकारीसाठी तो गायी गेलेल्या दिशेने जातो. सध्या हा व्हिडिओ सोशल मीडियावर खूप व्हायरल होत आहे आणि हा व्हिडिओ इंस्टाग्रामवरील @lionofgir595 या अकाउंटवरून शेअर करण्यात आले आहे. त्यावर आत्तापर्यंत अनेक लोकांनी व्ह्यूज आणि लाईक्स दिले आहेत. तसेच बघा अनेकांनी याच्यावर कमेंटसुद्धा केलेला आहेत. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे सुद्धा कमेंट करून कळवा. हा व्हिडिओ खूप महत्त्वपूर्ण आहे, कारण की बघा जगातील प्रत्येक सजीव आपली भूक भागवण्यासाठी संघर्ष करीत असतो. हिंस्त्र प्राणी आपली भूक भागवण्यासाठी जंगलातील इतर प्राण्यांची शिकार करताना दिसतात. बऱ्याचदा शिकार करण्यासाठी ते रात्रीच्या वेळी जंगलातून बाहेर येऊन मानवी वस्तीत शिरकाव करतात. त्यावेळी श्वान तर कधी गायी म्हशींवर ते हल्ला करतात. आता व्हायरल होत असलेल्या व्हिडिओमध्ये दोन सिंहांनी मानवी वस्तीमध्ये प्रवेश केल्याचं दिसून येत आहे. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि अशाच प्रकारचे व्हायरल व्हिडिओ पाहण्यासाठी आजच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.